Hello friends, special menu या आपल्या मराठी रेसिपी चॅनलवरती मी ऐश्वर्या तुमचं अगदी मनापासून स्वागत करते. तर आज ना आपण एकदम पारंपरिक रसरशीत आणि दाणेदार असा गाजर हलवा कसा बनवायचा हे पाहणार आहोत. तर आज ना आपण खव्याचा वापर न करता फक्त दुधापासून मस्त रसरशीत असा गाजर हलवा बनवणार आहोत. तर योग्य प्रमाणासह हा गाजर हलवा कसा बनवायचा हे पाहण्यासाठी आपला हा जो व्हिडिओ आहे तो शेवटपर्यंत नक्की पहा. तर गाजर हलवा बनवण्यासाठी या इथे मी मुद्दाम मोठ्या आकाराचे गाजर घेतलेले आहेत. हे जे गाजर आहेत ते खास गाजर हलव्यासाठीच असतात. गाजरामध्ये असणारा जो निभार भाग आहे तो यामध्ये काढून टाकावा लागत नाही, तो सॉफ्ट असतो आणि त्याचा आकारही लालच असतो. त्यामुळे शक्यतो घेताना मोठ्या आकाराचे गाजर घ्यावेत. गाजर किसताना जी किसणी आहे ती मोठी अशी घ्यावी, जेणेकरून आपला जो किस आहे तो मोठा आणि लांब असा पडेल. तर गाजराचा कलर तुम्ही पाहू शकता, पूर्ण लालबुंद असा गाजर आहे, त्यामुळे त्याच्यामधला जो भाग आहे तो काढून आपल्याला टाकावा लागत नाही. सर्व गाजर या इथे मी किसून घेतलेले आहेत. तर त्याचा खीसही भरपूर असा निघलेला आहे. त्यानंतर हलवा बनवताना या इथे जाड बुडाची मी कढई घेतलेली आहे आणि कढईमध्ये सुरुवातीला 2 ते 3 चमचे तूप आपल्याला ॲड करून घ्यायचं आहे, कारण गाजर सुरुवातीला आपण जेव्हा भाजतो तेव्हा तो गाजर कढईला चिटकू शकतो. कढईला गाजर चिटकू नये म्हणून सुरुवातीला आपल्याला यामध्ये तूप ॲड करायचं आहे. त्यानंतर किसलेला जो गाजराचा किस आहे तो आपल्याला यामध्ये हलकासा भाजून घ्यायचा आहे. तर किस जास्त असेल तर तुम्ही कढई थोडी मोठी घेऊ शकता, कारण आपल्याला हलवताना भाजून घेताना थोडंसं इझी पडेल, यासाठी आपल्याला भांडं मोठंच गॅसवरती ठेवायचं आहे. सुरुवातीला दूध वगैरे न टाकता तुपामध्ये 1 ते 2 मिनिट लो टू मीडियम फ्लेमवरती गाजर व्यवस्थित असं परतून घ्यायचं आहे. गाजर थोडंसं मऊ झालं की यामध्ये दूध ॲड करायचं आहे. तर वजनी अर्धा किलो मी दूध यामध्ये ॲड केलेलं आहे. तर हे जे दूध आहे ते आपल्याला साई सकट वापरायचं आहे. यामध्ये असणारी जी साय आहे ती साय काढून टाकायची नाही. साईमुळे खूप छान चव येते आपल्या गाजर हलव्याला, म्हणून या इथे साई सकटच मी दूध यामध्ये ॲड केलेलं आहे. तर हे जे दूध आहे ते गरम केलेलं असावं किंवा कच्चंही वापरलं तरी चालेल. एक छान रिचनेस येतो दुधामुळे, म्हणून आपल्याला दूध व्यवस्थित जास्त क्वांटिटीमध्ये वापरायचं आहे. जितकं जास्त दूध आपण यामध्ये वापरू तेवढी छान चव येते. पण आपले गाजर जर कमी असतील तर दुधाचा अंदाज घेतच आपल्याला यामध्ये दूध ॲड करायचं आहे. तर अर्धा किलो गाजरासाठी मी अर्धा लिटर दूध यामध्ये ॲड केलेलं आहे. मी थोडंसं दूध साईडला ठेवून दिलं होतं. दुधाचा अंदाज घेत आपण परत एक्स्ट्राचं दूध यामध्ये ॲड करू शकतो. हे जे दूध आहे ते फक्त आपल्याला गाजरामध्ये आटवायचं आहे आणि दूध आटलं की त्याचा खवा आपोआप तयार होतो आणि छान अशी उत्तम चव येते. तर हाय फ्लेमवरती मी अशा पद्धतीने हा जो गाजर आहे तो व्यवस्थित असा शिजवून घेते. दूध ॲड केल्यानंतर गाजराचा जो कलर आहे तो थोडासा फेंट पडलेला आहे आणि आपला गाजरही थोडासा मऊसर होत आहे. तर तुम्हाला यामध्ये खवा वापरायचा असेल तर दुधाचं प्रमाण कमी करा आणि त्यामध्ये खवा तुम्ही ॲड करू शकता. फक्त गाजर शिजण्याइतपत यामध्ये दूध वापरा आणि जेव्हा गाजर शिजेल त्यावेळी यामध्ये तुम्ही खवा ॲड करू शकता. तर एखादं मिनिट झाकण लावून अशा पद्धतीने वाफ काढून घ्या, जेणेकरून गाजर पटकन शिजेल. तर एखादा मिनिट मी प्लेट लावून व्यवस्थित गाजराला उकळी काढून घेते. तर यामधलं जे दूध आहे ते बऱ्यापैकी आटत आलेलं आहे. अगदी लो टू मीडियम फ्लेमवरती आपल्याला ही जी स्टेप आहे ती फॉलो करायची आहे. खूप जास्त मोठा गॅस ठेवला की गाजर खालून करपू शकतो आणि एक करपलेली चव आपल्या गाजर हलव्याला लागू शकते, म्हणून आपल्याला लो टू मीडियम फ्लेमवरतीच हा जो हलवा आहे तो तयार करायचा आहे. आणि जास्त मोठ्या गॅसवरती जर आपण दूध आटवून घेतलं तर काही चव त्यामध्ये राहत नाही. त्यानंतर मी वेलची पूड साखरेसोबत बारीक केली होती, तीही या स्टेपला मी यामध्ये ॲड करते. तर तुम्हाला विलायची ॲड करायची नसेल तर तुम्ही विलायची स्किप करू शकता. लो टू मीडियम फ्लेमवरतीच दुधाला आपल्याला आटवून घ्यायचं आहे. हाय फ्लेमवरती पटपट दूध आटलं की त्याचा जो फ्लेवर आहे किंवा त्याचा जो रिचनेस आहे तो आपल्या गाजरामध्ये उतरत नाही. तर गॅसची जी फ्लेम आहे ती मी ते हाय केलेली आहे आणि अशा पद्धतीने जी वाफ आहे ती वाफ तयार होऊन आपलं जे दूध आहे ते पटापट आटवून घ्यायचं आहे आपल्याला या स्टेजला, कारण आपल्याला साखर ॲड करायची आहे. साखर ॲड केल्यानंतर परत जास्त पाणी सुटतं, त्यामुळे थोडंसं गॅस मोठं करून आपल्याला जे दूध आहे ते व्यवस्थित आटवून घ्यायचं आहे. तर साखर किती ॲड करायची हे मी तुम्हाला सांगते. तर मेजरमेंटचे जे कप असतात त्या कपने अर्धा कप मी इथे साखर सुरुवातीला ॲड केलेली आहे. साखरेचा अंदाज घेत आपण परत नंतर थोडीशी साखर यामध्ये ॲड करूयात. तर तुम्हाला जितपत गोड हलवा हवा आहे तितपत तुम्ही यामध्ये साखर ॲड करू शकता. खूप जास्त गोड झाला तर हलवा व्यवस्थित लागत नाही, तो खाल्ल्यानंतर मळमळल्यासारखं आपल्याला होऊ शकतं, म्हणून साखरेचं जे प्रमाण आहे ते थोडंसं कमीच यामध्ये ॲड करायचं आहे. तर साखर ॲड केल्यानंतर साखर विरघळते आणि थोडंसं पाणी आपल्या या हलव्यामध्ये सुटू शकतं. जेव्हा हाय फ्लेमवरती आपण हलव्यातलं जे दूध आहे ते आटवून घेत असतो त्यावेळी तयार झालेला जो खवा आहे तो कढईला चिटकू शकतो, तो करपू शकतो, म्हणून आपल्याला सतत तो ढवळत राहायचा आहे. त्यानंतर एका तडका पॅनमध्ये मी 2 ते 3 चमचे तूप गरम करून घेते आणि यामध्ये तुम्ही तुमच्या आवडीचे ड्रायफ्रूट्स फ्राय करून घेऊ शकता. तर यामध्ये मी बदाम फ्राय करून घेणार आहे. तर तुम्हाला काजू किंवा पिस्ता जरी वापरायचा असेल तर तुम्ही तो नक्कीच या इथे वापरू शकता. तर बदामाचे या इथे मी मोठे मोठे काप करून घेतलेले आहेत. बदामामुळे आपला जो हलव्याला छान असा रिचनेस येतो म्हणून या इथे मी बदाम वापरलेले आहेत. तर तुम्हाला काजू वापरायचे असतील तर तुम्ही नक्कीच काजू वापरू शकता आणि पिस्ता वापरायचे असतील तर पिस्तेही वापरू शकता. तर छान गोल्डन कलर येईपर्यंत आपल्याला जे बदाम आहेत ते व्यवस्थित असे भाजून घ्यायचे आहे.
तुपामध्ये फ्राय केलेला जो बदाम आहे तो फ्राय झाल्यानंतर थंड होण्यासाठी साईडला ठेवून देऊयात. तर या इथे आपल्या गाजरातलं जो दूध आहे ते बऱ्यापैकी आटलेलं आहे. त्यानंतर यामध्ये आपण थोडीशी साखर परत ॲड करूयात. तर अर्धा किलो गाजरासाठी मी अर्धा किलो दूध वापरलेलं आहे आणि पाव किलो साखर या इथे मी घेतलेली आहे. तर हे जे प्रमाण आहे ते एकदम परफेक्ट आहे. हा जो हलवा आहे तो खूप जास्त गोड झालेला नाही किंवा खूप जास्त सपकही झालेला नाही. एकदम छान अशा चवीचा परफेक्ट प्रमाणामध्ये हा जो हलवा आहे तो तयार झालेला आहे. जर हलवा खूप जास्त गोड झाला तर तो खाल्ल्यानंतर मळमळ किंवा डोकेदुखी असं काही होऊ शकतं, म्हणून एकदम सॉफ्ट असा हा जो हलवा आहे तो आपल्याला कमी साखरेचा बनवायचा आहे. व्यवस्थित अशी उकळी आली आणि मोठे मोठे बुडबुडे येऊ लागले की आपण यामध्ये फ्राय केलेला बदाम ॲड करायचा. आपला जो हलवा आहे तो बऱ्यापैकी घट्ट होत आलेला आहे. सर्व दूध यामधलं आटलेलं आहे आणि या दुधाचा खवा यामध्ये तयार होतो. त्यामुळे एकदम पारंपरिक आणि रसाळ आणि दाणेदार असा हलवा आपला या इथे तयार होतो. वरतून एक्स्ट्राचा खवा यामध्ये ॲड करायचा नाही, फक्त दुधापासूनच आपण हा पारंपरिक पद्धतीने हलवा बनवलेला आहे. तर आपल्या गाजराचा जो कलर आहे तो ओरिजिनल केसरी कलर असा आलेला आहे. सुरुवातीला आपण जो खीस बनवला होता त्या खिसापेक्षा जास्त डार्क कलर या इथे आलेला आहे. कोणताही फूड कलर वगैरे मी यामध्ये ॲड केलेला नाही. मस्त दाणेदार आणि रवाळ असा आपला हलवा या इथे तयार होतो आणि दाणेदार असा हा जो हलवा आहे तो तयार झालेला आहे. जर हलवा तुम्हाला ओलसर हवा असेल तर यामध्ये थोडंसं पाणी तुम्ही ठेवू शकता. हलवा या इथे तयार झालेला आहे. त्यानंतर शेवटी 2 ते 3 चमचे तूप यामध्ये ॲड करा. ही जी तूप ॲड करायची प्रोसेस आहे ती तुम्ही स्किप करू नका. तुपामुळे हलव्याला खूप छान अशी चव येते. सर्व बाजूंनी हे जे तूप आहे ते मी व्यवस्थित असं मिक्स करून घेते. हलव्याचा आलेला जो कलर आहे आणि त्याचं जे स्ट्रक्चर आहे ते तुम्ही ते पाहू शकता. हलवा थंड होण्यासाठी मी एका ताटामध्ये अशा पद्धतीने पसरून ठेवलेला आहे. हलवा व्यवस्थित असा थंड झाला की तुम्ही तो नक्कीच एन्जॉय करू शकता. मस्त दाणेदार आणि रसाळ असा हा आपला जो पारंपरिक हलवा आहे तो तयार झालेला आहे. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.